हॅलो स्टुडंट्स, जगातील तीन मोठे शब्द कोणते माहिती आहे का तुम्हाला? तर स्टुडंट्स, आज पाहणार आहोत जगातील सगळ्यात मोठ्या शब्दापैकी 2 नंबरचा शब्द, जो आहे 45 लेटर्सचा. मुलांनो, इंग्रजीमध्ये वाचायला शिकायचं असेल तर ते कसं वाचायला पाहिजे, इतके मोठे शब्दसुद्धा कसे वाचायचे आणि ते खरंच वाचू शकतो का आपण, ते कशा पद्धतीने वाचायचे ते आम्ही आमच्या व्हिडिओ चॅनलवर सांगत असतो. तर पहा, माझ्यानंतर म्हणून पहा, हा जगातला सगळ्यात 2 नंबरचा मोठा शब्द. माझ्यानंतर म्हणा, न्यूमोनो अल्ट्रा मायक्रोस्कोपिक सिलिको व्होल्कॅनो कोनिसिस. फसलात? ओके, पुन्हा एकदा म्हणा, न्यूमोनो अल्ट्रा मायक्रोस्कोपिक सिलिको व्होल्कॅनो कोनिसिस. पुन्हा एकदा म्हणा, न्यूमोनो अल्ट्रा मायक्रोस्कोपिक सिलिको व्होल्कॅनो कोनिसिस. स्टुडंट्स, जर व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि कॉमेंट जरूर करा. Thank you so much for visit.